भाजपविरोधात thackeray-shinde-pawar एकत्र. नव्या युतीमुळे भाजपचं टेन्शन वाढणार. सोलापूरमध्ये पेटणार एकीची मशाल. अकोट आणि अचलपूर नगरपालिकेत सत्तेसाठी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेल्या एमआयएम सोबत भाजपनं घरोबा केला आणि आता त्याचं पुढचं पाऊल पडलंय ते सोलापूरच्या जिल्हा परिषद निवडणुकीत. दोन्ही पवारांपाठोपाठ आता सोलापूरच्या बार्शीत भाजपला रोखण्यासाठी कट्टर विरोधक असलेले ठाकरे सेना आणि शिंदे सेनेनं एकीची वज्रमूठ आवळली आहे. बार्शीचे भाजप नेते राजेंद्र राऊत यांच्या विरोधात दिलीप सोपल यांनी नव्या युतीचं समीकरण जुळवलंय. हा बॅनर नीट पहा. ठाकरे सेनेचे बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी भाजपला रोखण्यासाठी शिंदे सेना आणि दोन्ही राष्ट्रवादींसोबत युतीची घोषणा केली. त्यांचा बॅनर सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलाय आणि या बॅनरवर उद्धव ठाकरेंसोबत एकनाथ शिंदे, शरद पवारच नाही तर अजित पवारांचाही फोटो आहे. मात्र बार्शीतील युती ही अधिकृत नसल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. तर महायुतीतील पक्षच विरोधी पक्षासोबत युती करत असल्यानं भाजपनं शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीच्या धर्माची आठवण करून दिली आहे.
आता सोलापूरला दोन शिवसेना एकत्र लढतायत, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही. हा निर्णय अधिकृतपणे झालेला नाही, एक तुम्हाला मी सांगतो. अशा प्रकारचा कोणताही निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतल्याची माझ्याकडे माहिती नाही आणि ते घेतील अशा प्रकारचा निर्णय असं मला वाटत नाही.
महायुती होते, युती आघाडी होते, या सगळ्या गोष्टी चालू राहतात. याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या पक्षांना एकत्रित यायला लागतं. हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे. त्यामुळे पुढं काय चालतंय, माझं म्हणणं आहे की महायुतीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत. महायुतीच्या बाहेर जाऊन काही तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता वास्तविक पाहता आहे.
खरं तर भास्कर जाधवांनी मुंबई महापालिकेत शिंदेंनी ठाकरेंना महापौर पदासाठी पाठिंबा देण्याचं आवाहन केलं होतं. मात्र हा प्रस्ताव संजय राऊत यांनी तातडीनं फेटाळून लावला होता आणि आता तेच समीकरण सोलापूरच्या बार्शीत पाहायला मिळत आहे. त्यामुळे जनतेचं मत जाणून घेण्यासाठी ठाकरे आणि शिंदे सेनेकडून लिटमस टेस्ट घेतली जातेय का अशीही चर्चा रंगली. त्यामुळे सर्व प्रादेशिक पक्षांनी हा प्रयोग सोलापूरच्या बाहेरही राबवल्यास भाजप पुढे मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. विश्वभूषण लिमायेसह bureau report, Saam TV news, Solapur.